नमस्कार, आपण एक व्हिडिओ बनवला होता की मेडिटेशन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय फरक पडू शकतो अगदी पहिल्या दिवसापासून. त्या व्हिडिओला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि याच्यातून एक गोष्ट जाणवली की खरंच मेडिटेशनची, ध्यानाची गरज आज प्रत्येकाला आहे आणि 100% आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेडिटेशन आणि व्यक्तिमत्व विकास याविषयी पाहणार आहोत. खरंच आपलं व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी किंवा आपली पर्सनॅलिटी अजून छान होण्यासाठी आपल्याला मेडिटेशनची गरज आहे का? त्याचं उत्तर हो आहे. कारण की आपण आपल्या स्वतःला ओळखत जातो की मी कोण आहे, मी माणूस म्हणून जन्माला का आलो, माझ्या शरीरामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी आहे, मी अनेक प्रकारचे विचार करू शकतो, पण या विचारांच्या माध्यमातून योग्य तो विचार मला करता आला पाहिजे. हे सगळं आपल्याला कोण शिकवतं? तर ते मेडिटेशन शिकवतं. म्हणून आज जगामधले सगळे यशस्वी जे काही व्यक्ती आहेत ते मेडिटेशन करतात, करण्याचा आग्रह धरतात. अगदी प्राचीन कालापासून आपल्याला ध्यानासंबंधित खूप छान छान माहिती आणि अतिशय विज्ञाननिष्ठ माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्याच धर्माने नव्हे तर जगातल्या प्रत्येक धर्माने ध्यानाचं महत्त्व सर्वांना पटवून दिलेलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती लोकं ध्यान करतात देखील. तर मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व हे खूप छान करता येतं आणि त्याच्यामध्ये जर आपण सप्तचक्राच्या माध्यमातून आपण ध्यान केलं तर त्याच्यामुळे आपलं व्यक्तिमत्व अजून छान होत राहतं. आपल्याला प्रश्न आलेला आहे की मला माझं व्यक्तिमत्व छान बनवायचं असेल किंवा मला स्थिर विचार करायचा असेल तर मला काय करावं लागेल? तर याचं उत्तर असं आहे की आपल्याला स्थिर विचार करायचा आहे, आपलं व्यक्तिमत्व आपल्याला छान बनवायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला आवर्जून आपल्या शरीरामध्ये मूलाधार चक्र असतं, ते मूलाधार चक्राचा विचार आणि मूलाधार चक्राचे ध्यान आपल्याला करायचं आहे. आणि दुसरं चक्र आहे आपलं आज्ञाचक्र. कारण मूलाधार चक्र जे आहे ते पृथ्वी तत्वाचं आहे. पृथ्वी ज्याप्रमाणे स्थिर आहे, टणक आहे, ज्याप्रमाणे फर्म आहे, त्याचप्रमाणे आपण जर मूलाधार चक्राचं ध्यान केलं तर आपण स्थिर होतो, आपण फर्म होतो. आणि त्याचबरोबर आज्ञाचक्र जे आपलं आहे, हे आज्ञाचक्र जर डेव्हलप असेल तर त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला जे काही आपल्याला करायचं आहे ते सांगू शकतो. आपण जे सांगतो ते आज्ञाचक्राच्या माध्यमातून संपूर्ण शरीरावरती त्याचा इम्पॅक्ट होतो आणि आपलं व्यक्तिमत्व अजून हळूहळू हळूहळू छान होत जात असतं. तर ध्यान करण्यासाठी अतिशय उपयुक्त टीप मी तुम्हाला सांगेल की दररोज तुम्ही अगोदर डोळे बंद करून फक्त ओंकार करा. म्हणजे काहीच कोणतेही मंत्र सुरुवातीला म्हणायचे नाही आहेत, कोणत्याही प्रकारचा विचार करायचा नाही आहे, कोणत्याही चक्रांचं ध्यान करायचं नाही आहे, फक्त डोळे बंद करायचे आहेत, हात मांडीवर ठेवायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना ओम म्हणायचा आहे. दीर्घ श्वास घेतला आपण, ओम.
ओम. जेवढं शक्य आहे 5 वेळा ओंकार करा, 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, 3 मिनटं करा, पण तुम्हाला याच्यापासून सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला जाणवेल की माझं मन किती शांत एकाग्र झालेलं आहे. सप्तचक्र जे काही हिलिंग कोर्स आहे तो आपण आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला शक्य झालं आणि आवड असेल तर नक्की ते सगळे व्हिडिओ तुम्ही पहा, त्याच्यामध्ये खूप डीप माहिती दिलेली आहे. आज आपण जे मूलाधार चक्र पाहिलं आणि जे आज्ञाचक्र पाहिलं याच्याविषयी देखील खूप सखोल माहिती त्याच्यामध्ये आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर दिनांक 3 ते 7 जून आपण झूमवरती लाईव्ह सेशन करतो आहोत, सप्तचक्र हिलर कसं बनायचं या संबंधित. तर जे उत्सुक आहेत, ज्यांना काहीतरी आपली व्यक्तिमत्व अजून छान करायचं आहे, ज्यांना काहीतरी करून दाखवायचं आहे, ते हे वर्कशॉप जे आहे ते अटेंड करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये ध्यानासंबंधित काही विचार असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारा, कारण की ध्यानाच्या माध्यमातून, मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला आपलं जीवन उन्नत करता येतं. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. दररोज न चुकता थोडा वेळ का होईना ध्यान करत राहा. धन्यवाद.